झेंडा फडकवणे आणि ध्वजारोहण यामध्ये फरक काय? 26 जानेवारीला यापैकी नेमकं करतात काय, माहीत आहे का तुम्हाला? 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट या दोन्ही दिवशी तिरंगा फडकवण्याची पद्धत अतिशय वेगळी असते. नेमकं कशी ती पद्धत असते ते आता आपण पुढे जाणून घेणारच आहोत. तिरंगा हा आपला राष्ट्रध्वज, तो उभारण्याची आणि खाली उतरवण्याची एक विशिष्ट पद्धत असते. एवढंच नाही तर ध्वज कसाही गुंडाळून चालत नाही, तर त्याची एक विशिष्ट पद्धतीनेच घडी घातली जाते. या नियमाचे उल्लंघन झाले तर कायदेशीर कारवाई देखील होऊ शकते. म्हणूनच प्रजासत्ताक दिनाला आणि स्वातंत्र्य दिनाला या विषयांची सखोल माहिती असणाऱ्या व्यक्तीकडेच त्याचं नियोजनाची जबाबदारी सोपवली जाते. एखादा स्थानिक कार्यक्रम असो किंवा राष्ट्रीय, असाच एक मुख्य नियम या 2 दिवसाच्या बाबतीत पाळला जातो. तो म्हणजे ध्वज फडकवण्याचा आणि त्याचे वेगळेपण नेमके काय ते आता जाणून घेऊया. प्रजासत्ताक दिनाला कर्तव्य पथावर राष्ट्रपती ध्वज फडकवतात, तर स्वातंत्र्य दिनाला देशाचे पंतप्रधान ध्वजारोहण करतात. त्यामुळे येत्या 26 तारखेला म्हणजेच 26 जानेवारी 2025ला आपल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ध्वज फडकवताना आपल्याला दिसतील. 15 ऑगस्ट म्हणजेच आपला स्वातंत्र्य दिन आणि 26 जानेवारी म्हणजेच आपला प्रजासत्ताक दिन या रोजी फडकवलेल्या ध्वजांची नावे देखील भिन्न असतात. 15 ऑगस्ट रोजी पंतप्रधान ध्वजारोहण करतात, ज्याला इंग्रजीमध्ये flag hoisting म्हणतात. तसंच प्रजासत्ताक दिनी राष्ट्रपती ध्वज फडकवतात, त्याला इंग्रजीमध्ये फ्लॅग अनफर्लिंग म्हणतात. म्हणजेच 15 ऑगस्टला ध्वजारोहण आणि 26 जानेवारीला ध्वज फडकवला जातो. आता ध्वजारोहण आणि ध्वज फडकवणे यातील काय फरक असतो ते जाणून घेऊ. आता 15 ऑगस्टला पंतप्रधान ध्वजारोहण करतात तेव्हा ध्वज खांबाच्या तळाशी असतो आणि पंतप्रधान दोरी ओढतात तेव्हा तो ध्वज हळूहळू वरती वरती फडकवला जातो. म्हणजेच ध्वजारोहणात ध्वज खांबाच्या खालच्या दिशेकडून वरच्या दिशेकडे सरकतो आणि लाल किल्ल्यावर हे सर्व काही घडतं.
हे राष्ट्रीय उत्थान, देशभक्ती आणि स्वातंत्र्याचे प्रतीक आहे. तर 26 जानेवारीला ध्वज फडकवला जातो तेव्हा तेव्हा ध्वज खांबाच्या वरच्या बाजूला बांधलेला असतो. राष्ट्रपती दोरी ओढतात आणि झेंडा हवेत फडकतो. हे आपल्या राज्यघटनेच्या तत्वांप्रती असलेली आपली बांधिलकी दर्शवते. आपल्याला ही माहिती कशी वाटली हे नक्कीच आपण कमेंटद्वारे आम्हाला सांगू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.